नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. प्रिया राजेंद्र माळी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आज शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस. माता दुर्गाची आज ब्रह्मचारिणी या रूपात सर्वत्र पूजा केली जाते. पण आजचा शुभ रंग आहे लाल. या विशेष लाल रंगावर मी माझ्या आठोळी सादर करते. शुभंकर लाल रंग, शुभंकर लाल रंग पवित्रता सांगतो, शुभंकर लाल रंग पवित्रता सांगतो, मंगल कार्यात सदैव स्वस्तिक रूपी नांदतो, मंगल कार्यात सदैव स्वस्तिक रूपी नांदतो. रंग सौभाग्याचा लाल, रंग सौभाग्याचा लाल भाळावरती शोभतो, रंग सौभाग्याचा लाल भाळावरती शोभतो, आत्मतेज रूपी कुंकू शक्ती देऊनी खुलवितो, आत्मतेज रूपी कुंकू शक्ती देऊनी खुलवतो. धन्यवाद. आपल्याला माझा व्हिडिओ आवडल्यास आपण नक्कीच कमेंट, लाईक आणि शेअर करावे. धन्यवाद.